तर सध्या मुंबई इंडियन्स संघाकडून एक महत्त्वाची अपडेट ही समोर येते, ज्यात खरं तर मुंबई इंडियन्स संघाचा स्टार खेळाडू आणि हुकमी एक्का म्हणून ओळखला जाणारा जसप्रीत बुमराह हा आता पुन्हा एकदा संघात परतलेला आहे. तर जगातील सर्वोत्तम गोलंदाजांच्या यादीत अग्रस्थानी येणाऱ्या बुमराहच्या कमबॅकमुळे आता मुंबई इंडियन्स संघाची ताकद ही आणखीनच वाढलेली आहे. पण मग अशात जसप्रीत बुमराह कोणत्या सामन्यात आणि कुठे हा कमबॅक करेल हेच आपण पाहूयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघ खराब फॉर्ममधून जाताना दिसतोय, पण तथापि आता मुंबई इंडियन्स संघाचा स्टार खेळाडू यॉर्कर किंग जसप्रीत बुमराह हा कमबॅक करणार आहे. तर मग जसप्रीत बुमराहच्या येण्यानं मुंबई इंडियन्स संघाची ताकद पाहिली तरी दुपटीने वाढणार आहे. दरम्यान मुंबई इंडियन्स संघाचे अधिकृत सोशल मीडिया हँडलवर याबद्दलची माहिती त्यांनी ऑफिशियल दिली. तर या सीझनमध्ये मुंबईने पाहिलं तर आत्तापर्यंत चार सामने हे खेळले असून त्यांना एकाच सामन्यात विजय मिळवता आलेला आहे. मात्र आता बुमराहच्या येण्याने विजयाच्या इराद्याने संघ मैदानात उतरताना दिसेल. पण आता मुंबईचा पुढचा सामना कधी आणि बुमराह कधी खेळताना हा दिसू शकतो हे पाहिलं तर मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाचा पुढचा सामना होणार आहे. तर हा सामना पाहिला तर मुंबईच्या घरच्या मैदानावर म्हणजेच वानखेडे स्टेडियमवर पार पडेल. तर सात एप्रिलला सोमवारी हा सामना होणार आहे. दरम्यान बुमराह पाहिला तर पाठीच्या शस्त्रक्रियेनंतरून बंगळुरूमधील बीसीसीआय सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये होता. तर आता जसप्रीत बुमराह हा टीमचा महत्त्वाचा खेळाडू असून आता त्याच्या येण्याने मुंबईच्या गोलंदाजीला चांगलीच धार ही येताना दिसेल. तर मुंबईचा बॉलिंग अटॅक आता आणखीनच भक्कम झालेला आहे. तर यंदाच्या सीझनमध्ये पाहिलं तर मुंबईचा मार्ग हा खडतर ठरला आहे, कारण चार सामने झाले असून त्यातील एकाच सामन्यात मुंबई इंडियन्स संघाला विजय मिळवता आला आहे. तर आपण पॉईंट टेबल पाहिलं तर तीन पराभवांमुळे मुंबई इंडियन्स संघ पॉईंट टेबलमध्ये सातव्या क्रमांकावर आहे. तर दोन हजार तेरापासून जसप्रीत बुमराह हा मुंबईकडून खेळताना दिसतोय. त्याने आत्तापर्यंत अनेक वेळ एक हाती सामने हे जिंकून सुद्धा दिलेत. त्यामुळेच बुमराहच्या कमबॅकची चाहते वाट पाहत होते आणि आता त्यांची प्रतीक्षा ही संपली असून आता जसप्रीत बुमराह एक हाती संघाला विजय मिळवून देईल का हे पाहण्यासारखे. अशा तुम्हाला काय वाटते, बुमराहचा फॉर्म हा कसा असेल, तो एक हाती संघाला विजय मिळवून देईल का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.